नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज पीठ चुरण्यासाठी घेतलेले हे मशीनचं यंत्र दाखवते. हे मी पीठ चुरण्यासाठी घेतले होते. हे असं पूर्ण एवढं मोठं आहे. हे तुम्हाला दाखवते पूर्ण सेट अगोदर. हे असं लावायचं, हे असं फिटिंग करायचं. हे लॉक आहेत, हे इथे इथे फिटिंग होते. हे इथं ढक्कन आहे, असं लावायचं. पीठ चुरते वेळेस आपण ह्याच्यामधून पाणी आणि तेल कमी पडलं तर टाकू शकता. आणि ह्याचं हे हँडल आहे, हे असं फिट करायचं आणि हे असं आपण पीठ दळून घेऊ शकता अशा अशा प्रकारे. हे पिठाचं माप आहे. ह्या मापाने एक माप पीठ टाकलं तर ह्याच्याने एवढं भरून पाणी लागते. आणि हे तेलासाठी आहे. तर मी तुम्हाला याच्यामध्ये पीठ चुरून दाखवते कसं चुरतात. हे असं पीठ टाकून घ्यायचं. मध्ये दोन माप पीठ टाकलेलं आहे. मापाने दोन माप पाणी एक टाकलेलं आहे. आपण लागलं तसंच टाकू. थोडंसं तेल टाकूया. आपण ह्याचा डेमो पाहत आहोत, कसं चुरले जाते पीठ ते बघूया. शूटिंग करून घेऊया. हे असं छान प्रकारे लॉक होते.
दोन कप पाणी टाकलेलं आहे मी. हे पहा, एकदम चांगल्या प्रकारे असं पीठ मळून दिलेलं आहे, झालेलं आहे. पहा, असं जर आपल्याला कोणी पीठ मळून दिलं खूप चांगलं वाटते. बिलकुल हाताला काही न लागता एकदम चांगल्या प्रकारे पीठ मळलेलं आहे, पाहू शकता हो का. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.